बाल रंगभूमी परीषद आयोजित जल्लोष लोककलेचा कार्यक्रम उद्घाटन. धुळे जिल्ह्यातून साडेपाचशेहून अधिक स्पर्धकांनी नोंदविला सहभाग. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील राजर्षी शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी बालरंगभूमी परिषद आयोजित जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमात या स्पर्धेत एकल गायन, वादन व नृत्य, सामूहिक गायन, सामूहिक नृत्य या कला या ठिकाणी स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. तर अनेक जिल्ह्यांमधून या ठिकाणी साडेपाचशेहून अधिक स्पर्धकांनी, बालकलावंतांनी सहभाग नोंदविला होता. तर पारंपरिक वाद्य डफ वाजवून या ठिकाणी ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांच्या हस्ते या ठिकाणी या बालरंगभूमी परिषदेचं परिषद आयोजित जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत, बालरंग परिषद मध्यवर्ती मुंबई अध्यक्ष, तसेच धुळे जिल्हा शाखेचे बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष इंजिनियर सिद्धांत मंगडे, कार्याध्यक्ष हर्षल परदेशी, उपाध्यक्ष ऋषभ आहिरे, उपाध्यक्ष राहुल मंगडे, परीक्षक सुरेश सोनवणे, प्राध्यापक संतोष आहिरे, शाहीर स्वप्नील ठोंबरे आदी मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी कार्यकारिणी सदस्य कुणाल खैरनार, सुनीता दुसाने, ज्योती चव्हाण, शुभम माडी, वैशाली जमादार, पुष्कर पाठक, शशिकांत नागरे, जगदीश चव्हाण, राजेश बिराडे, विद्या जोशी आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदस्य हर्षल बागुल यांनी केले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी स्पर्धक यांच्यासह पालकवर्ग देखील उपस्थित होते. एक मिनिट येऊ द्या सगळ्यांना.
सगळी मुलं वाजवून घेता माझ्याकडे. अ, आजचा कार्यक्रम आहे खरा जल्लोष लोककलेचा. बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीकडनं हा कार्यक्रम केला जातो प्रत्येक शाखेमध्ये. बालरंगभूमी परिषदेच्या सत्तावीस शाखा आहेत महाराष्ट्रभर आणि प्रत्येक शाखेमध्ये जल्लोष लोककलेचा हा कार्यक्रम पहिला महोत्सव म्हणून केला जातो. हे दुसरं वर्ष आहे या महोत्सवाचं. गेल्या वर्षी जेवढ्या मुलांनी सहभाग घेतला होता, या वर्षी दुप्पट मुलांनी सहभाग घेतला. म्हणजे आम्ही बालरंगभूमी म्हणून आमचं काम मुलांपर्यंत आणि मुलांना आमची आवड लावून देण्याचं काम करतो, याच्यामध्ये आम्हाला खरंच समाधान आहे. बालरंगभूमी परिषद कायमच मुलांच्या कलागुणांना, त्यांच्यामध्ये असलेला कलाकार बाहेर काढण्यासाठी एक कॉन्फिडन्स देण्याचं काम बालरंगभूमी करते आणि आज धुळ्यामध्ये येऊन जल्लोष लोककलेचा एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा होतोय हे बघून खरंच खूप बरं वाटतं.
आज धुळ्यातील छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती मुंबई यांच्या वतीने आयोजित जल्लोष लोककलेचा हा कार्यक्रम, ही स्पर्धा शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी नीलमताई शिर्के सामंत आमच्या मध्यवर्तीच्या अध्यक्षा या स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि या कार्यक्रमासाठी धुळे जिल्ह्यातील संपूर्ण जवळपास चारशे ते साडेचारशे बालकलावंत या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. बालरंगभूमी परिषदेचा उद्देश तोच आहे की आपल्या तळागाळातील जे बालक आहेत, ज्यांना कलेची आवड आहे, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं व त्यांना संधी मिळवून देणं, त्यासाठी बालरंगभूमी परिषद नेहमी कार्यरत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सत्तावीस शाखा हे काम अविरत चालू ठेवलेलं आहे आणि यापुढे असंच राहील. बालरंगभूमी परिषदेचे कार्यक्रम हे वर्षभर चालूच असतात. या माध्यमातून आता विद्यार्थ्यांना कुठेही जाण्याची वेळ येणार नाही. बालरंगभूमी परिषद त्यांच्यासाठी विविध कार्यक्रम घेणारच आहे. आज हा जल्लोष लोककलेचा हा लोककलेवर आधारित कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पुढे विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आपण यहाँ के हम सिकंदर हा कार्यक्रम घेणार आहे. त्याचसोबत भविष्यात बालरंगभूमी परिषदेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी
कला संस्कार शिबिर आहे.
कौला संस्कार शिबिर होत असतं. त्या ठिकाणी तीन दिवस निवासी शिबिर असतं. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विविध खेळ घेतले जातात, त्यांना मार्गदर्शन केलं जातं, त्यांच्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव दिला जातो. तिथं पालकांचा संबंध नसतो, तर मुलं हे निवांतपणे त्यांची कला मांडत असतात. असेच कार्यक्रम आम्ही धुळ्यातील कलाकारांना स्टेज उपलब्ध करून देण्यासाठी करत राहू. सर्व पालकांनी, शिक्षकांनी बालरंगभूमी परिषदेच्या संपर्कात राहावं आणि विद्यार्थ्यांना संधी मिळवून देण्यासाठी त्यांनी तितकेच प्रयत्न करावे. धन्यवाद.